शरद उपाध्ये यांच्या आरोपावर निलेश साबळेने प्रत्युत्तर दिलेलं आहे. चॅनेलने ना बाहेर काढलं ना डच्चू दिला. तो म्हणाला, सन्माननीय शरद उपाध्येजी, तुम्ही हे पुन्हा पुन्हा का करताय? निलेश साबळेचा थेट सवाल. chala hava yeu dhya या कार्यक्रमाची धुरा गेली 10 वर्ष dr. nilesh साबळेने सांभाळली होती. मात्र येत्या नवीन सीझनचं सूत्रसंचालन अभिनेता अभिजित खांडकेकर करणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रसिद्ध rashi chkrakar sharad upadhye यांची फेसबुकवरची पोस्ट. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, चला तर पाहूया. चला हवा येऊ द्याच्या सेटवर मिळालेली अपमानास्पद वागणूक निलेश साबळेच्या डोक्यात हवा गेली होती, असं शरद उपाध्ये यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय. ही पोस्ट सर्वत्र मोठ्या प्रमाणात viral झाली आणि यावर nilesh sabale काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर या प्रकरणावर स्वतःची बाजू स्पष्ट करण्यासाठी dr. nilesh साबळेने सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ शेअर केला. chala hava yeu dhya कार्यक्रमातून मला बाहेर काढलेलं नाही. इतर कामं असल्याने या सीझनमध्ये मी नसेन. सध्या या सीझनमधून मी माघार घेतली आहे, असं डॉक्टर निलेशने त्या व्हिडिओमधून स्पष्ट केलं. याशिवाय शरद उपाध्येंनी केलेल्या आरोपांवर nilesh sabale काय म्हणाले? नमस्कार, मी nilesh sabale, rashi chkrakar sharad upadhye सर. खरं तर त्यांचा फोन नंबर माझ्याकडे होता आणि माझाही त्यांच्याकडे आहे, पण त्यांना सोशल मीडियावर पोस्ट शेअर करूनच व्यक्त व्हायचं होतं. त्यामुळे जरी मी सोशल मीडिया फार वापरत नसलो तरी आज सोशल मीडिया वापरण्याची वेळ आली आहे. मला नेहमी वाटायचं या माध्यमावर फक्त मनोरंजनाचे व्हिडिओ शेअर केले पाहिजे, जेणेकरून आपलं लोकांना हसवणं हे काम आहे आणि तेवढंच आपण करू. पण कधी असा व्हिडिओ करावा लागेल असं मला वाटलंही नव्हतं. पण अशा गोष्टी कराव्या लागतात. सन्माननीय sharad upadhye सर, तुमची आणि माझी 1-2 वेळा भेट झाली होती. तुम्ही माझ्यासाठी कायम गुरुतुल्य आहात. तुम्ही पोस्टमध्ये सुरुवातीला लिहिलं होतं, निलेश साबळेला झी मराठीने डच्चू दिला. हे अशा प्रकारे कोणत्याही माहीत नसलेल्या गोष्टींवर व्यक्त होताना जबाबदारीनं बोलणं महत्त्वाचं असतं. मला एवढंच बोलायचं आहे सर, तुम्हाला यातली पूर्ण माहिती आहे का? खरं तर तुमच्यासारख्या मोठ्या व्यक्तीने ही पोस्ट लिहिताना थोडी माहिती घ्यायला हवी होती. कारण सर, तुम्हाला सगळेजण गुरु म्हणून फॉलो करतात. खरं तर झी मराठीमध्ये तुमचीही ओळख आहे. तुम्ही एक फोन करून विचारू शकला असता की नेमकं काय झालंय. nilesh sabale या कार्यक्रमात का नाही आहे? मी माहितीसाठी सांगतो, झी मराठीच्या अधिकृत पदावर जी व्यक्ती हेड म्हणून व्यक्ती आहे त्यांनी मला अनेकदा फोन केला. chala hava yeu dhya सुरू करतोय डॉक्टर, तुझ्याशिवाय होणार नाही, आपण एकदा मीटिंग करूयात. त्यानंतर महिन्याभरापूर्वी झी मराठीबरोबर सविस्तर मीटिंग झाली आहे. त्यांच्या वरळीच्या ऑफिसला आमचं सगळं बोलणं झालं होतं. माझ्या काही अडचणी होत्या. मी सध्या एका सिनेमात काम करतोय, त्यात अडकलोय. त्याचं शूटिंग अजून 1.5 महिना चालणार आहे, त्यामुळे माझ्या तारखा जुळत नाहीत. याशिवाय यामध्ये अनेक विविध कारणं असल्यामुळे सध्या या कार्यक्रमातून मी माघार घेत आहे, अशी विनंती मी त्यांना केली. याचा अर्थ असा होत नाही की मला कार्यक्रमच करायचा नव्हता किंवा मी नकार दिलाय. मी स्वतःहून कार्यक्रमातून माघार घेतली आहे, कारण सध्या इतर कामं आहेत. हेच कारण भाऊ कदम सरांचं सुद्धा आहे. ते माझ्याच सिनेमात माझ्याबरोबर काम करतायत, ते सुद्धा या कार्यक्रमात नसतील. आम्ही कार्यक्रमात नसण्याचं हे एकमेव कारण आहे. मला असं वाटतं सर, तुमच्यासारख्या मोठ्या व्यक्तीने याबाबत थोडी माहिती घ्यायला हवी होती. तुम्ही पुढे असं लिहिलंय की सेटवर माझा अपमान केला.
तुमचा एपिसोड 2014 ते 2015मध्ये शूट झालेला आहे. तेव्हा हा कार्यक्रम नव्हता. कार्यक्रमाच्या पहिल्या 50 भागांमधला हा एपिसोड आहे. मला सेटवर बोलावलं, मला पाणीही विचारलं नाही असंही तुम्ही लिहिलंय. मीरा रोड परिसरात हे शूटिंग चालतं आणि चॅनलची खूप मोठी टीम यामागे कार्यरत असते. त्यांना सेटवर सगळ्यात मोठी रूम देण्यात आली होती आणि माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक रूममध्ये पाण्याच्या बाटल्या आधीच ठेवलेल्या असतात, कारण कोणत्या रूममध्ये काय काय असलं पाहिजे याची आदल्या दिवशी मीटिंग झालेली असते आणि या गोष्टी असल्याच पाहिजे अशी वॉर्निंग देण्यात आलेली असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी विचारलं नाही ही खरंच माझी जबाबदारी असेल का, हा प्रश्न मला अजून पडलेला आहे, कारण मी तेव्हा रिहर्सल करत होतो. स्टेजवर जाताना स्माईलही दिलं नाही आणि 4 वाजता आपली भेट झाली असं तुम्ही लिहिलेलं आहे. माझ्यापेक्षा जे कलाकार मोठे असतात त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडून मी त्यांना मेकअप रूममध्ये भेटायला जातो. अनेक मोठमोठी मंडळी आली, त्यांच्या सगळ्यांच्या रूममध्ये मी पाया पडूनच आत गेलोय. तसंच तुमच्याही बाबतीत मी केलंय. याला साक्षीदार वैजयंती आपटे मॅडम आहेत. तुम्ही मला आशीर्वाद दिले, माझं कौतुकही केलं. हे सगळं बोलणं झाल्यानंतर मी स्टेजवर जाताना कोणती स्माईल देणं अपेक्षित होतं? आदल्या दिवशी आपलं फोनवर बोलणं देखील झालंय. रामदास पाध्ये सर आणि अशोक हांडे सर त्यांच्या एपिसोडमध्ये आले होते. त्यांच्याशी माझं आधीच बोलणं झालं नव्हतं, म्हणून मी ते काय काय सादरीकरण करणार याची माहिती घेत होतो. मी माझ्या पद्धतीने प्रत्येकाला वेळ देऊन संवाद साधला. 15 मिनिटात सगळं उरकण्यात आलं असं तुम्ही लिहिलंय. तर असं होत नाही सर. तुम्ही झी मराठीशी संवाद साधू शकता की त्या दिवशी कार्यक्रम किती वेळ रोल झाला होता. साधारण 2 तास कार्यक्रम रोल होतो, कारण कार्यक्रम शूट खूप वेळ होतो आणि प्रेक्षकांना 45 मिनिटांचा एपिसोड दाखवला जातो. इतर लोकांना बोलायला दिलं आणि मला बोलू दिलं नाही असं तुम्ही म्हटलं. तुमच्याबरोबर अशोक हांडे सर आणि रामदास पाध्ये सर होते. मी कोणाला जास्त बोला किंवा कमी बोला असं सांगू शकत नाही. आता यामुळे तुमचा काय अपमान झाला मला खरंच समजत नाही. यानंतर आमची भेट ज्येष्ठ अभिनेत्री निर्मिती सावंत यांच्या मुलाच्या लग्नात झाली होती. तेव्हा आपण एका टेबलावर बसून 2 ते 2.5 तास गप्पा मारत होतो. तुम्ही माझ्या भविष्याविषयी बोललात, चला हवा येऊ दे विषयी गप्पा मारल्या, आपण फोटोही काढले. ही भेट 2017मध्ये झाली होती. मग तेव्हाच तुम्ही 2014मध्ये सेटवर घडलेली घटना का नाही सांगितली? आता तुम्हाला सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर सांगायच्या होत्या म्हणून मी सुद्धा हाच मार्ग निवडला. मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. तुम्ही कायम माझ्यासाठी गुरुतुल्य आहात. आजही तुमच्याबद्दल तोच आदर आहे. मला तुमचं काम फार आवडतं, पण तुम्ही असं कराल मला खरंच वाटलं नव्हतं. हे एकदा झालं असतं तर मी सोडून दिलं असतं, पण ही तिसरी वेळ आहे. 6 वर्षांपूर्वी देखील तुम्ही अशीच एक पोस्ट शेअर केली होती. हे सगळे इतर कलाकार चांगले आहेत, पण ते भंगारवाल्याच्या हाती आले असं तुम्ही लिहिलंय, म्हणून आज सोशल मीडियावर येऊन बाजू स्पष्ट करावी. मी प्रत्येक वेळी याकडे दुर्लक्ष केलं, पण आता बोलण्याची गरज होती, कारण डच्चू दिला, अहंकार, चॅनलने बाहेर काढलं. मी पुन्हा एकदा म्हणतोय, फोन करा आणि विचारा. सर, मला तुमच्या पोस्टमध्ये तुम्ही भंगारवाला म्हणाला होतात. भंगारवाला, अहंकारी, हीन दर्जाचा, सर्वनाश, अधपतन, खालच्या दर्जाचा, हे सगळं तुम्ही 6 वर्षापूर्वी पोस्टमध्ये लिहिलंय. तुम्ही इतकं सगळं बोलायचं आणि आम्ही फक्त ऐकून घ्यायचं.
चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात अभिजित खांडकेकर सूत्रसंचालन करत आहे हे मला माहिती आहे. आमची खूप उत्तम मैत्री आहे, ती कायम राहील. अभिजित माझ्यापेक्षा उत्तम सूत्रसंचालन करतो, त्यामुळे त्याला आणि टीमला माझ्या मनापासून शुभेच्छा. हा कार्यक्रम माझ्या हृदयात कायम राहील. मी तुमच्याविषयी कधीही वाईट पोस्ट केली नाही आहे. मी तुमच्या शेजारी राहत नाही, वाईट बोलत नाही, तुम्हाला त्रासही दिलेला नाही. मग तुम्ही हे पुन्हा पुन्हा का करता? या घटनेला 10 वर्षे झाली तरीसुद्धा हे का होतंय हा प्रश्न मला पडलाय. तुम्ही असं लिहिलंय की माझे सेटवर 6 तास वाया गेले. सर, तुम्हाला सांगतो, मला तुमच्या पोस्टनंतर काल 100-150 फोन आले आणि माझ्याही प्रत्येकाशी बोलण्यात 6 तास वायाला गेले. यापेक्षा तुम्ही एक फोन केला असता तर तो वेळही वाचला असता, एवढंच माझं म्हणणं आहे. दरम्यान चला हवा येऊ द्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर यंदा या शोमध्ये कुशल बद्रिके, श्रेया बुगडे आणि भारत गणेशपुरे हे कलाकार झळकणार आहेत. यंदा या कार्यक्रमाचं स्वरूप बदललेलं असून विविध ठिकाणी या शोमध्ये सहभागी होण्यासाठी स्पर्धकांच्या ऑडिशन्स सुरू आहेत.